sugran करते संसार सुखाचा.
ब्रेकनंतर वाघमारे मसाले प्रस्तुत sugranमध्ये तुम्हा सर्व खवय्यांचं मनापासून स्वागत. आता आपल्यासोबत किचनमध्ये आहेत शेफ तुषार. शेफ तुषार, sugranच्या किचनमध्ये तुमचं स्वागत.
धन्यवाद. सर्व sugran मित्रमैत्रिणींना तुषारचा नमस्कार.
शेफ, मग आज कोणती रेसिपी आम्हाला पाहायला मिळणार आहे?
vegetable pattice म्हणजे vegetable bread pattice अशी एक रेसिपी दाखवणार आहे.
ग्रेट. vegetable bread pattice ही रेसिपी आपण आता पाहणार आहोत. आम्ही तयारी करून घेतो, तुम्ही साहित्य लिहून घ्या.
vegetable bread pattice. साहित्य: उकडून कापलेले गाजर, फरसबी आणि फ्लॉवर्स 1 बाउल, बारीक उभा चिरलेला कोबी 1 बाउल, उकडून कापलेली लाल, पिवळी आणि हिरवी सिमला मिरची 1 बाउल, भाजून घेतलेले पोहे 1 वाटी, ब्रेड स्लाईस आवश्यकतेप्रमाणे, आल्याचे तुकडे अर्धा चमचा, लसणाचे तुकडे अर्धा चमचा, बारीक चिरलेली हिरवी मिरची 1, बारीक चिरलेला कांदा 1, बारीक चिरलेली कोथिंबीर, तेल आणि मीठ.
व्हेज ब्रेड पॅटीसचं साहित्य तुम्ही लिहून घेतलं असेल. आता आपण कृतीला सुरुवात करूयात. शेफ?
पॅन दे मला. 1-2 चमचे तेल, बस बस, अगदी थोडंसं टॉस करायला.
ओके.
आपण ह्या भाज्या आहेत ज्याच्यामध्ये गाजर आहे, फरसबी आहे आणि फ्लॉवर आहे, हे आपण थोडंसं उकडवून घेतलेलं आहे. ठीक आहे.
ओके.
अर्धा चमचा आल्याचे तुकडे, त्याच्यानंतर अर्धा चमचा लसणाचे छोटे कापलेले तुकडे आणि 1 चमचा मिरची, 1 वाटी बारीक चिरलेला कांदा. आता या सगळ्या भाज्या एक बाऊल आपण ह्या भाज्या मिक्स घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये फरसबी, गाजर आणि फ्लॉवर आहे. तिन्ही रंगाच्या सिमला मिरची काही मिक्स करूया आणि कोबी, त्याच्यावरती मीठ चवीनुसार. बस, पुन्हा एकदा फक्त टॉस करूया आणि एका मिक्सिंग बाउलमध्ये आपण काढून घेऊया.
ओके,
हे बघ,
मस्त.
सगळं एकजीव छान मिश्रण झालंय. आपण गॅस बंद करूया आणि याच्यात काढून घेऊया. आता ह्याच्यामध्ये पोहे मिक्स करायचे आहेत. मी हे फक्त भाजून घेतलेले आहेत. सो बॉन्डिंगसाठी पोहे आपण जितकं मिश्रण घेतोय ना तितका पोह्याचा अंदाज घेऊन आपल्याला ते मिक्स करायचे आहेत. थोडेसे आपण फक्त ठेवणार आहोत. कोथिंबीर बारीक चिरलेली.
कोथिंबीर.
आता हे मी मस्त मिक्स करून घेतो.
तर मला एक बाऊल दे ज्यामध्ये पाणी घे, थोडंसं पूर्ण पाणी घे. परफेक्ट. आणि एक डिश घे. राईट. एक स्लाइस घ्यायचा आहे, पाण्यामध्ये जस्ट डिप करायचं आहे.
याच्या कढाई कापायच्यात आपल्याला?
नाही नाही नाही, फक्त आपण पाण्यामध्ये सोक करून घेतलं आहे.
नाही?
हे जे मिश्रण आपण मिक्स करून घेतलेलं आहे भाज्यांचं, त्याच्यावरती छान सेट करायचं आहे आणि जे pattice तयार करून घ्यायचे. अशा प्रकारे आपल्याला pattice तयार करून घ्यायचे. ते आपण तयार करता करता एका बाजूला तवा ठेवूया.
हे शॅलो फ्राय करायचे आहेत आपल्याला?
नाही, अगदी थोड्याशा तेलावरती परतून घ्यायचं.
ओके.
खूप अगदी तेल वापरायचं नाही आहे आणि बटर किंवा तुम्हाला तूपही चालू शकतं. आपण आता तेल वापरणार आहोत.
सो तेल घालून घेऊ.
हो, बस बस बस. तेल पूर्ण पॅनला लागलं पाहिजे. कटलेट स्टफ करून झालेले आहेत. पॅनही तापलेला आहे. एका बाजूला फक्त मी चुरा करून घेतला आहे पोह्याचा, जे आपण पोहे भाजून घेतले होते, बरोबर आहे.
ओके.
ते फक्त
अजून कुरकुरीत होण्यासाठी.
अजून कुरकुरीत होण्यासाठी थोडे प्रेस करायचे. मंद आचेवरती ठेवलं आहे. थोडंसं आपण तेल घालू. बस, परफेक्ट.
वाव, काय मस्त दिसत आहेत ना गोल्डन ब्राउनिश असे pattice. खूप मस्त वाटतंय. झटाझट pattice तयार होत आहेत. तुम्ही पटापट साहित्य आणि कृती लिहून घ्या.
Vegetable bread pattice. साहित्य: उकडून कापलेले गाजर, फरसबी आणि फ्लॉवर्स एक बाऊल, बारीक उभा चिरलेला कोबी एक बाऊल, उकडून कापलेली लाल, पिवळी आणि हिरवी सिमला मिरची एक बाऊल, भाजून घेतलेले पोहे एक वाटी, ब्रेड स्लाईस आवश्यकतेप्रमाणे, आल्याचे तुकडे अर्धा चमचा, लसणाचे तुकडे अर्धा चमचा, बारीक चिरलेली हिरवी मिरची एक, बारीक चिरलेला कांदा एक, बारीक चिरलेली कोथिंबीर, तेल आणि मीठ.
कृती: प्रथम पॅनवर तेल गरम करून त्यात आल्याचे तुकडे, लसणाचे तुकडे, बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेला कांदा, उकडून कापलेलं गाजर, फरसबी आणि फ्लॉवर्स, उकडून कापलेली लाल, पिवळी आणि हिरवी सिमला मिरची, बारीक उभा चिरलेला कोबी आणि मीठ घेऊन मिश्रण व्यवस्थित टॉस करून घ्या. आता तयार मिश्रण मिक्सिंग बाउलमध्ये काढून त्यात भाजलेले पोहे आणि कोथिंबीर घालून मिश्रण व्यवस्थित एकजीव करा. नंतर बाउलमध्ये पाणी घेऊन त्यात ब्रेड स्लाइस डीप करा आणि पाणी काढून टाका. आता स्लाइसवर तयार मिश्रण व्यवस्थित सेट करा आणि त्याचे गोलाकार चपटे pattice तयार करून घ्या. आता पॅटीसवर भाजलेल्या पोह्याचा चुरा लावून तयार pattice पॅनवर गरम तेलात शॅलो फ्राय करा. अशा प्रकारे vegetable bread pattice तयार.
व्हेज ब्रेड pattice तयार आहेत. आता मी टेस्ट करून बघते. ॲक्च्युली म्हणजे सिरियसली याला ब्रेडला पूर्ण तळण्याची गरजच नाहीये, हा असाच खूप छान लागतोय.
अजिबात नाही. तेल काय होतं, ब्रेड तेल खूप सोक करतं, त्याच्यामुळे खूप अगदी थोड्याशा तेलावरती आपण फक्त त्याला गोल्डन ब्राऊन मस्तपैकी म्हणजे त्याला हां तेवढंच फक्त फ्राय, येस, फ्राय करून घेतलेत
हां, पुढून आणि मागून असं दोन्हीकडून गोल्डन ब्राऊन झालंय, बाकी मधून हा असा व्हाईटच दिसतोय, पण तरी राईट.
आणि कलर वेगळा वाटतो. तू लक्षात ठेव, जेव्हा आपण इथे कट करून ठेवलेत तेव्हा आपल्याला त्याच्यातले रंग जे आपण भाज्या वापरल्यात, पुन्हा एकदा प्रेझेंटेशनला खूप महत्त्व आहे.
येस, आणि it is very tasty, खूपच टेस्टी लागतं हे. खूप मस्त झाली आहे recipe. Thank you so much chef, आज तुम्ही आम्हाला आणखीन एक छान बहारदार रेसिपी दाखवली आहे. Thank you so much for that.
Yes, thank you.
Friends, कशा वाटल्या आजच्या दोन्ही रेसिपीज तुम्हाला? I am sure तुम्हाला त्या नक्कीच आवडल्या असतील. आवडल्या तर आम्हाला पत्राने लिहून कळवा आणि त्यासाठी आमचा पत्ता आणि ईमेल ID लिहून घ्या.
Sugran, Saam TV, Sakal Bhavan, CBD Belapur, Navi Mumbai 400614. आमचा ईमेल sugran@saamtv.com.
चला मंडळी, आज आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात सुगरणच्या पुढच्या भागात. तुम्ही पाहत राहा वाघमारे मसाले प्रस्तुत sugran. नमस्कार.